कार्यालयाच्या उद्घाटनासाठी खास करून उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय दिलीप भाऊ, वैशाली अमोलदादा, मधुभाऊ, सर्वच उपस्थित मान्यवर. खरं तर आपल्याला सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज शिवतीर्थावर आपण या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी एक संकल्प करूया की 1.5 महिन्यानंतर पुन्हा एकदा आपण गुलालाचा विजयरथ घेऊनच इथं परतूया. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं यासाठी आपण आज संकल्प देखील करूया. खरं तर मुळात राजकारणात आक्रस्ताळपणा किंवा कुठल्याही प्रकारचा अहंकारपणा नसला पाहिजे. मुळात या गिरीश भाऊंच्या आणि पक्षांच्या आमच्या सगळ्यांच्या सूचना अशाच होत्या की आपल्याला सगळ्या ठिकाणी महायुतीमध्ये लढायचं आहे. आणि मी आवर्जून किशोरआप्पांना फोन केला, मी गुलाबभाऊंना फोन केला की भाऊ आपल्याला काय करायचं आहे. गुलाबभाऊंनी सांगितलं की आपण बसू. आणि किशोरआप्पा विधानसभेतले माझे जरी सहकारी असले, मी त्यांना मागच्याही निवडणुकीला अतिशय ते काही म्हणू देत, त्यांनी सांगावं की तुम्हाला मदत केली नाही का, त्याच्या मागच्याही निवडणुकीला मदत केली. आणि जर गिरीश भाऊंवर आरोप केले असतील तर गिरीश भाऊंनी जर मला एखादी लक्ष्मण रेषा जर कधी आखून दिली त्याच्या पलीकडे मी कधीही जात नाही. गिरीश भाऊंच्या परवानगीनेच मी किशोरआप्पांना मदत केली होती, हे देखील वस्तुस्थिती आहे. आज ते म्हणतात की त्यांनी स्वतःची घोषणा केल्यामुळे शेवटी पक्षीय राजकारणात सगळ्यांना त्याचा त्याचा अस्तित्व टिकवणं अधिकार आहे आणि आपण आता वेगळी लढाईची भूमिका त्यांनी भूमिका घेतल्यामुळे ती आपल्याला भूमिका घ्यावी लागली. मधल्या काळात ते सहज म्हटले, ते म्हटलेत की आता युती आम्ही करणार नाही ते ठरलंय. मी म्हटलं आमच्यासाठी दरवाजे उघडे, ते म्हणे दरवाजे बंद आहे. तरी मी तरी निरोप पाठवला की मागचा दरवाजा बंद आहे का पुढचा आहे का बाजूचा आहे, तरी निरोप आला की दोघं दरवाजे बंद आहे. आता जर सर्व दरवाजे बंद आहे, भारतीय जनता पार्टी अगदी असा पक्ष आहे, या पक्षाने जर नेतृत्वाने जर ठरवलं तर हा पक्ष कार्यकर्त्यांचा संघटनेतनं तयार झालेला पक्ष हा कोणालाही ताकद देऊन त्या पदापर्यंत नेण्यासाठी तयार असतो. त्याचं उदाहरण तुम्हाला मी स्वतःच आहे. मागच्या 2019च्या विधानसभेला गिरीश भाऊंनी मला तिकीट दिलं. अगदी अशी परिस्थिती होती की सगळी संभ्रम अवस्था होती आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार केलं. खरं तर दिलीप भाऊ तुमच्या नावातच वाघ आहे, पण तुमचा प्रॉब्लेम असा झाला तुम्ही दरकाड्या पूर्ण सोडून दिलं, त्याच्यामुळे वाघाचं अस्तित्व हरवल्यामुळे म्हणजे जंगलामध्ये काही लोक असं हे करायला लागले. पण असं आहे की वाघ कितना भी बूढ़ा हो जाए, आखिर वाघ होता है. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही आपण समन्वयाने आणि ताकदीने जर आपण लढलो तर ह्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद यात काही सांगण्याचं कारण नाही. खरं तर मी आप्पांना कधी उत्तर देणं ते टाळत असतो. ते म्हटले की हे 3 फेज आहे, परंतु त्यांचं मेन सबस्टेशन हे गिरीश भाऊंकडे असल्यामुळे तिथून किती पॉवर सप्लाय होईल त्याच्यावर आता कसे कसे लाईट लागतील राजकीय त्याच्यावर आता हे सगळे
ते बरं झालं आता. सुभाष खुश झाला भाऊ.
आणि गिरीश भाऊंकडे डायरेक्ट 25,000 केवीचा सप्लाय त्यांनी सबस्टेशन मध्ये टाकून घेतल्यामुळे ते कोणाला किती सप्लाय कसा देतील, एखाद्याचा लाईट उडवायचा का त्याला अंधारात ठेवायचा, आता हे त्यांनी ठरवायचं आहे. पण आपण सगळेजण, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही काही काळजी करू नका. आपण ताकदीने, हुशारीने, चाणाक्षपणे राजकारणात अति अति आत्मविश्वासात न जाता समन्वयाची भूमिका लढू. आज शिवतीर्थाच्या माध्यमातून ताई तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की हे कार्यालय येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांसाठी हक्काचं एक व्यासपीठ तयार होईल, अनेक गोरगरीब लोकांच्या अडचणी या माध्यमातून सुटतील अशा आपल्याकडून विश्वास व्यक्त करत असताना आपण सर्व कार्यकर्त्यांनी अगदी कुठलाही संभ्रम, बऱ्याचदा मला 2-3 जणांनी म्हटलं मग कसं होईल कसं, तुम्ही कुठलीच काळजी करू नका. तुम्ही अमोलदादा कसं करेल, ताईचं कसं होईल, मग पुढे कसं होईल, मग दिलीप भाऊ काय करतील, मग मधुभाऊ किशोरआप्पांचे मित्र आहेत का कोण कसे आहेत. तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त मोठा झटका कोणाला मिळाला? भाऊंना मिळाला. नंतर मैत्री, तुम्ही म्हटले की या कार्यालयातनं काही लोक दुसऱ्या ठिकाणून चालले, पण त्या कार्यालयाचं मधल्या लांगीतनं तुमच्याकडनंही पाणी जात होतं. पण आता सगळे बारे बिरे आपण सगळे बदलून टाकू. तुम्ही गिरीश भाऊ आपण सगळेजण, तुम्हाला सांगतो की तुम्ही जर आपण नेतृत्वाला हाच विश्वास द्यायचा आहे, भाऊ तुम्हाला फार अतिशयोक्ती सांगत नाही, जर या सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर इथं भारतीय जनता पार्टीचं मधल्या काळात युती नव्हती, फक्त विधानसभेला लोकसभेचंच गणित एक सोडलं तर आपण कोणी काही आता बघा राजकारणात आरोप नाही केले तर राजकारणात त्याला होईल का? राजकारणातला जिवंतपणाच संपून जाईल. कोणाला काय बोलायचं कोणाला काय करायचं करू द्या, तुम्ही फक्त तुमच्या कामाला लागा. दिलीप भाऊंच्या संदर्भात खरं तर पाचोऱ्यावाल्यांचं एक हुशारी आहे. गिरीश भाऊ म्हटले की तिकिटाचा निर्णय कसा झाला, भाऊ त्यांनी पक्षाचं वरतून एक सूचना दिल्या, त्यांनी ह्या तिघांनी एक काय केलं, वरतून असा सूचना दिल्या होत्या की तुम्ही सगळे स्थानिक निर्णय स्थानिक स्तरावर घ्या, जर तुमचे स्थानिक जर वाद नाही मिटले तर तुम्ही जिल्हा स्तरावर या, जिल्हा स्तरावर नाही मिटलं तर विभाग स्तरावर, प्रदेश स्तरावर या, आणि जर तिथं पण मिटत नसतील तर मग प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री म्हणून आम्ही लक्ष घालू. या तिघांनी पाहिलं की आपल्या तिघांच्या भानगडीत प्रदेशावर जायची, वरती जिल्ह्यावर जायची गरज नको, आपण आजच हातात हात घेऊन काम करू. एक चाणाक्ष राजकारणाचं हे उदाहरण असतं. आणि मला असं वाटतं तुमचं समन्वयाने काय निर्णय होईल, गिरीश भाऊ जो निर्णय सांगतील, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की माझं काम तुम्ही काही लोक म्हटले की मंगेश दादा लक्ष घालणार आहे, माझ्याकडे गिरीश भाऊंनी जो निरोप पाठवला, भाऊ तुम्ही जर सांगितलं की तुला हे करायचं आहे, मी इथं आम्ही सगळेजण, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे पण पक्षासाठी सगळ्या सहकाऱ्यांसाठी पूर्ण वेळ रात्रीचा दिवस करू, पूर्ण वेळ माझ्या मतदारसंघात कोणी म्हटलं की ते कोणी लक्ष घालणार आहे त्यांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांनाही त्यांचा अधिकार आहे पक्ष वाढवायचा, त्या तिथेही मला गरज आहे. माझ्याकडे खरं तर माझे विरोधक होते ते आज दुर्दैवाने नाही आहेत, पण विरोधकांचं कौतुक करणारा मी एक नेता आहे, तिथं कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे. अनेकदा मी सांगायचो की माझे विरोधक खानदानी आहेत, माझे विरोधक खानदानी आहेत, आणि जर तिथं जर यांच्या माध्यमातून कोणी येत असतील तर त्यांनाही आपल्या शुभेच्छा असतील. राजकारणात इतका छोटा विचार करून कधीही काम करायचं काम आम्ही करत नसतो. पण भारतीय जनता आता पुन्हा गिरीश भाऊ तुम्हाला सगळ्यांकडनं एक शब्द द्यायचा का, भाऊ पुन्हा येतील तेव्हा विजयाचा गुलाल इथं तुम्ही आणाल, आपण आणायचा. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
दादासाहेब धन्यवाद. मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणाऱ्यांचा उल्लेख करतो. एक.